नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक महत्त्वाची अपडेट आहे. संच मान्यतेबद्दल पाठीमागे काही व्हिडिओ मी घेतले होते, त्यामध्ये तुम्हाला मी सांगितलं होतं की संच मान्यता येणाऱ्या शिक्षक भरतीसाठी कशी घातक असू शकते किंवा यातनं शिक्षक भरतीच्या पदांसाठी व्हॅकन्सीसाठी कमी जागा येऊ शकतात. अतिरिक्त अतिरिक्त शिक्षक होऊन त्यांचं समायोजन जर करायचं ठरवलं या संच मान्यतेनुसार तर जागा कमी येऊ शकतात. फेज टूला याचा काही प्रॉब्लेम नाही आहे, पण टेट दोन हजार पंचवीस नंतर येणाऱ्या शिक्षक भरतीला मात्र याचा इश्यू होता आणि त्या संदर्भात बऱ्याचशा शिक्षक संघटनांनी, बऱ्याचशा मार्गदर्शकांनी, बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग नोंदवून यासाठी विरोध केला आणि काही अंशी या विरोधाला, काही अंशी म्हटलं तुम्हाला नो डाऊट अगदी दोन तीन टक्के का होईना पण थोडंफार यश याला आलेलं आहे. अजूनही बऱ्याचशा गोष्टी बाकी, बघू पुढे काय होतं. पण एक अपडेट आलेली, ती अपडेट अशी आहे की ह्या जी आर बद्दल काही निकष जे आहेत हे निकष बदल करण्यात आलेला आहे. मग तो बदल कोणता झालाय? आता सगळेच निकष बदललेले नाही, फक्त त्यातला एक निकष त्यांनी बदललेला आहे. जो निकष बदलला आहे तो काय आहे थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊया. पण तिकडे जाण्यापूर्वी इग्नाइट अकॅडमीकडनं तुम्हाला टेट दोन हजार पंचवीस साठी गुरु फाईव्ह पॉईंट ओ ची बॅच आपण अनाऊन्स केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, मागच्या वर्षामध्ये एक हजार प्लस विद्यार्थ्यांची निवड ह्या पूर्ण टीमनी शिक्षक म्हणून केलेली आहे. सो यांच्याकडनं मार्गदर्शन घ्यायचं असेल तर लगेच आपण बॅच जॉईन करू शकता. तुम्ही कुठेही अभ्यास करताय, सेल्फ स्टडी करताय, कुठे क्लास लावला असेल वगैरे वगैरे, पण इग्नाइट अकॅडमीचे हे क्लास एकदा बघा आणि तुम्हाला वाटतंय की तुमच्या मार्कांमध्ये वाढ होणार आहे आणि मार्क वाढलेच पाहिजे, कारण ज्याचे मार्क जास्त असेल त्याचीच निवड होणार आहे चांगल्या ठिकाणी किंवा जिथे तुम्हाला वाटतं त्या ठिकाणी. सो त्यासाठी ही बॅच जॉईन करा. बॅचची फी तुम्हाला फक्त एक हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी आहे, पन्नास टक्के ऑफ करून ही फी आहे. तुम्ही जर आमचे टीईटीचे विद्यार्थी असाल तर तुमच्यासाठी चौदाशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये बॅच अवेलेबल आहे. ही बॅच मध्ये तुम्हाला पूर्ण वैशिष्ट्य आहे, पूर्ण बॅच लाईव्ह प्लस रेकॉर्डेड किती वेळेस बघू शकता, स्टॉप करून फास्ट फॉरवर्ड करून बघू शकता, हवा तो टॉपिक बघू शकता, एक वर्षापर्यंत व्हॅलिडिटी आहे. पीपीटी जेवढे लेक्चर तुम्हाला पीपीटी मध्ये शिकवतात त्याच्या नोट्स मिळतात, क्लासच्या नोट्स पण मिळणार आहे. विशेष म्हणजे या बॅचवर तुम्हाला जवळपास पाचशे टेस्ट मोफत असणार आहे. ह्या टेस्टसाठी बघा आपल्याला कोर्स बॅचच्या विद्यार्थ्यांना टेस्ट फ्री आहे, पण फक्त तुम्हाला टेस्ट सिरीज घ्यायची असेल तर ती टेस्ट सिरीज तुम्हाला दोनशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये ही पण अवेलेबल आहे, ज्यामध्ये तुम्हाला साठ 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 अशा टेस्ट असणार आहे. इंग्लिश, मराठी, मॅथ, पेडॉलॉजी, जीकेच्या आणि रिझनिंगच्या शंभर टेस्ट, अशा टोटल चारशे टॉपिक वाईज टेस्ट आहे, शंभर तुम्हाला फुल लेंथ टेस्ट आहे. ही एक्झाम तुमची बायलिंग्युअल असणार आहे. सो यासाठी तुम्हाला काय करायचं, इग्नाइट अकॅडमीचं ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करायचे. काही शंका असेल तर ह्या नंबरवरती कॉल करायचा. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला मी घेऊन जातो. दहा मार्च दोन हजार पंचवीसचं हे नोटिफिकेशन आलेलं आहे. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण क्रीडा विभागाकडे नोटिफिकेशन आलेलं आहे.
कुणासाठी कोणाला पाठवलं हे नोटिफिकेशन? शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्यासाठी पाठवलेलं आहे. आणि त्यात विषय काय, संच मान्यता सन दोन हजार चोवीस पंचवीस बाबत दिलाय. त्यामध्ये त्यांनी जो संदर्भ क्रमांक एक दिलाय त्यामध्ये ह्या जी आरचा उल्लेख केलाय. पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या जी आरच्या अगेन्स्ट हे परिपत्रक आहे. त्यानंतर एक परिपत्रक दिले त्यांनी चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचं, जे की ह्या शासनाला पाठवण्यात आलं होतं. आता यावर त्यांनी काय निकाल दिलाय थोडक्यात बघूया. आता यांनी हा संदर्भ दिलाय. पहिले त्यांनी प्रस्तावना दिली आहे. प्रस्तावनेमध्ये काय म्हटलंय बघा, उपरोक्त विषयांकित प्रकरणी संदर्भाधीन क्रमांक एक, बघा क्रमांक एक संदर्भ म्हणजे काय, जी आर आहे पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा. शासन निर्णयानुसार सन चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेमध्ये सहावी ते आठवीची, आता हा एक मुद्दा महत्वाचा मी ते हायलाइट करतो, सहावी ते आठवीच्या गटाकरिता कोणतीही एक इयत्ता असल्यास, म्हणजे फक्त सहावी जर घेतली, फक्त सहावी जर घेतली तर दहा पेक्षा कमी पट असल्यास व दोन किंवा तीन जर असतील, म्हणजे सहावी प्लस सातवी प्लस आठवी तिघही घेतल्या इयत्ता असल्यास वीस पेक्षा कमी पट असलेल्या शाळेस पदवीधर शिक्षक अनुज्ञेय होत नसल्याने, म्हणजे तिथे शिक्षक मिळतच नव्हता, म्हणजे वीस पेक्षा कमी जर पटसंख्या असेल या तीन वर्गा मिळून तर इथे विद्यार्थी शिक्षक मिळणार नाही. ती एकतर शाळा बंद करा, विद्यार्थी दुसरीकडे ऍडमिशन घ्या, शिक्षकाला दुसरीकडे अतिरिक्त म्हणून समायोजन करून घ्या, असा तो निकष होता जी आर मध्ये. व पूर्वी मंजूर असलेली पदे अतिरिक्त ठरत असल्याने, बघा मी तुम्हाला आत्ता बोललो, सदर गटास किमान एक पद मंजूर करण्याच्या अनुषंगाने संदर्भाधीन क्रमांक दोन पत्रान्वये, जे संदर्भाधीन क्रमांक दोनचं पत्र शासनाला गेलेलं आहे, शासनास आदेशार्थ प्रस्ताव सादर केला आहे. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने आपणास खालीलप्रमाणे कळवण्यात येत आहे. कुणाला कळवण्यात येत आहे तर प्रति कोणाला, शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांना कळवण्यात येते. काय येते कळवण्यात, हा झाला त्यांचा आता निर्णय, हा झाला त्यांचा निर्णय. काय कळवलंय बघा, उपरोक्त संदर्भाधीन क्रमांक एक शासन निर्णयाद्वारे एक ते वीस पटांच्या प्राथमिक व उच्च प्राथमिक इयत्ता, एकतर एक ते चार पाच असेल किंवा एक ते सात आठ असेल, शाळांसाठी किमान एक शिक्षक व तदनंतर दुसऱ्या पदावर आवश्यकतेनुसार सेवानिवृत्त शिक्षकाची नियुक्ती करण्याची तरतूद आहे. ओके, आता सदरहू तरतुदीच्या आधारे प्राथमिक व उच्च प्राथमिक शाळेतील इयत्ता सहावी ते सातवी आठवी या गटात किंवा कोणत्याही इयत्तेत वीस पेक्षा कमी पटसंख्या असल्यास त्या गटासाठी किमान एक शिक्षक प्रज्ञे करून चोवीस पंचवीसच्या संच मान्यता निर्गमित करण्यात याव्यात. म्हणजे आता वीस पेक्षा कमी जर विद्यार्थी असेल तर शिक्षक मिळणार आहे का, तर मिळणार आहे. पूर्वचा जी आर जो होता तो व्यपगत करून आता ह्या त्या जी आर मध्ये हा निकष काय अपडेट करण्यात आलेला आहे की त्या निकषामध्ये सांगितलं होतं चोवीस पंचवीसच्या म्हणजे पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या जी आर मध्ये वीस पेक्षा कमी जर पटसंख्या असेल तर विद्यार्थी ती त्या ठिकाणी तुम्हाला शिक्षक मिळणार नाही, तो शिक्षक दुसरीकडे अतिरिक्त होऊन समायोजन केलं जाईल, ती शाळा कदाचित बंद पडली जाईल किंवा तिथे शिकवायला शिक्षकांनी तर काय करायचंय, शाळा बंद पडली तर तो वर्गातल्या विद्यार्थ्यांनी दुसरीकडे ऍडमिशन घेऊन दूरपर्यंत पायी पायी जावं लागणार आहे किंवा जे काय ते असेल. सो त्या संदर्भात विचाराधीन करून आता इथे असं होणार नाहीये.
वीस पेक्षा कमी जरी पटसंख्या असेल तरी एक शिक्षक कायमस्वरूपी शिक्षक अपॉइंट केला जाणार आहे. आता ही जवळपास सात वेगवेगळे मुद्दे आहेत, त्यापैकी एक मुद्दा त्यांनी मान्य केलेला आहे, अजून सहा मुद्दे तसेच आहे. या संदर्भात मी पाठीमागे व्हिडिओ बनवलेला आहे, खाली डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक आहे जाऊन एकदा चेक करा. संच मान्यतेमध्ये बरेचसे निकष हे घातक आहेत, त्यापैकी एका निकषावरती इथे नक्कीच विचार करून हा निकष रद्द करून आता इथे शिक्षक राहणार आहे. जरी हा शिक्षक राहिला तर काही अंशी शिक्षक भरतीमध्ये पदसंख्या म्हणजे जागा व्हॅकन्सी वाढतील, पण जेवढ्या आपल्याला अपेक्षित तेवढ्या अजून पण वाढणार नाही. त्यासाठी सगळ्यांनी याच्यावरती लक्ष ठेवून हा विरोध कंटिन्यूच करायला पाहिजे. या संदर्भात अजून काही तुम्हाला अपडेट हवी असेल तर कमेंटमध्ये तुमचे प्रश्न टाका, त्याच्या अगेन्स्ट मी तुम्हाला व्हिडिओ नक्की देतो. यावरती तुमचे काही सजेशन असेल तर नक्की कळवा. तुम्हाला एकदा प्रमोशनल ॲक्टिव्हिटीसाठी सांगतोय की ग्रुप फाईव्ह पॉईंट ओ ची बॅच चालू झालेली आहे, लगेच जॉईन करा. विद्यार्थी बरेचसे जॉईन झाले, पाचवी बॅच आपण चालू केलेली आहे आणि येणाऱ्या या टेट दोन हजार पंचवीस साठी कसून तयारी करा, चांगले मार्क पडले पाहिजे. त्यासाठी इग्नाइट अकॅडमी तुमच्या बरोबरच आहे. इग्नाइट अकॅडमीचं ॲप डाउनलोड करून डायरेक्ट तुम्ही परचेस करू शकता. काही शंका असेल तर आमचा हेल्पलाईन नंबर आहे, ह्या नंबरला कॉल करून माहिती घेऊ शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा, कारण तुमच्या मनातील प्रश्नांचं उत्तर म्हणजेच इग्नाइट अकॅडमी. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.